श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि स्वामी कृपेने सर्वांचा दिवस शुभ जावो, स्वामी कृपेने सर्वांच्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर gurupournimaगुरुपौर्णिमा हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातला हा खूप मोठा महत्त्वाचा दिवस आहे आणि प्रभावी दिवस आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमाला कोणत्या कोणत्या सेवा करायची आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर गु गुरुपौर्णिमा आली आहे जवळ, तर गुरुपौर्णिमा आहे दहा जुलैला. तर आपल्याला वीस जूनपासून ते दहा जुलैपर्यंत आपल्याला हे सेवा करायची आहे. तर आपल्याला एकवीस दिवसाचं पारायण करायचं आहे स्वामींचं. तर आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आणि कशा कशा करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला तर द दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर आपल्याला महिलांना आत्तापासून ह्या सेवा सुरू करायची आहे आणि ह्या सेवा खूप प्रभावी आहे, प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणारे आहे. कारण मनापासून जर जी सेवा केली ना तर ती रुजू होते असं आपल्याला म्हणतो. तर आपल्याला मनापासून ह्या सेवा करायच्या आहे स्वामींच्या. तर आपल्याला वीस जूनपासून ते ए दहा जुलैपर्यंत आपल्याला एकवीस दिवसांची ही स्वामींची सेवा करायची आहे. आणि स्वामींची सर्वात आवडती सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. हे तर आपण सेवेकरांना प्रत्येकाला माहितीच आहे आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायची आहे. तर आपल्याला अकरा माळी स्वामींच्या घ्यायच्या आहे. रोजचं आपली जी नित्यसेवा आहे तीच तीच घ्यायची आहे आपल्याला. तर रोज अकरा माळी स्वामी समर्थ जप मंत्र जप घ्यायचा आहे आणि तारक मंत्र जो आहे तो आपल्याला अकरा वेळेला म्हणायचा आहे. आणि स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय जे आहे ते आपल्याला पूर्ण म्हणायचे आहे. आणि एक ते एकवीस अध्याय वाचले म्हणजे आपलं पूर्ण एक पारायण कंप्लीट होतं. तर आपण वीस जूनपासून ते दहा जुलैपर्यंत जे वाचणार आहोत आपली ती एकवीस दिवसांची सेवा आहे. तर आपल्या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला एकवीस पारायणं करायचे आहे. तर ज्यांना शक्य नसेल त्यांनी आधीपासून सुरू करा, ज्यांचा प्रॉब्लेम येणार असेल त्यांनी आधीपासून सेवा सुरू करा किंवा मग नंतरही केली तरी चालते. तर ज्यांना वेळच नाही आहे, खूपच त्यांच्या मागे खूप कामं असतील तर त्यांनी सात दिवसाचं पारायण केलं तरी चालतं किंवा मग तुम्ही पाच दिवसाचं करू शकता, अकरा दिवसांचं करू शकता, नऊ दिवसांचं, तुम्हाला जसा वेळ मिळेल तशा त्या प्रकारे तुम्ही ही सेवा करायची आहे. तर आपल्याला एक ते एकवीस अध्याय पूर्ण पाठ वाचायचा आहे आणि आपल्याला वेळ जी आहे ती ठराविक कोणतीही वेळ तुम्ही कोणत्याही वेळी वाचू शकता, फक्त आपल्याला बारा ते साडेबारा हा वेळे वेळेमध्ये आपल्याला वाचायचं नाही आहे. ही जी सेवा आहे स्वामींची ही खूप प्रभावी सेवा आहे की अशक्य ही गोष्टी शक्य करणारी ही सेवा आहे. आपल्याला माहितीच आहे की स्वामी समर्थ आपली किती परीक्षा बघतात. कोणतीही गोष्ट मनाने आणि श्रद्धेने केली तर त्याचा फायदा होतो. तर आपण पारायणाला नियम कोणते पाळायचे आहे पारायण करताना, तर आपल्याला घरामध्ये मांसाहार अजिबात करायचा नाही आणि कोणाला करूही द्यायचा नाही आहे. आणि आपल्याला सुतक वगैरे जर पडलं तर आपल्या सुतकामध्ये पण आपल्याला पारायण करायचं नाही आहे. आणि मासिक धर्म आल्यावर आपल्याला ते पण स्किप करायचं आहे चार पाच दिवस आपल्याला. एकतर तुमचा मासिक धर्म समजा दहा जुलैला येणार असेल तर तुम्ही ती सेवा आधीच सुरू करून घ्या किंवा मग आधी येणार असेल तर तुम्ही सेवा ते झाल्यानंतर आपलं आवरून सगळं नंतर सेवा सुरू करू शकता. तर आपल्याला जेव्हा आपण सेवा सुरू करणार आहोत तर आपल्याला दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही आहे, कारण आपण कोणतीही सेवा करत असताना आपण दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, कारण आपल्या मनामध्ये त्याचे प्रभाव पडत असतात की दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाल्ल्यामुळे. तर त्यामुळे आपण दुसऱ्यांच्या घरचं अन्न वर्ज्य करायचं आहे, कोणाच्या घरचं खायचं नाही आहे.
सेवा सुरू करताना की आपण संकल्प करायचा की नाही करायचा, काही पूजा मांडायची की नाही मांडायची, हे आपल्या स्वइच्छेवर आहे. तर तुम्हाला जर जमत असेल पूजा मांडायला तर खूप चांगलं आहे, कारण पूजा मांडल्यावर आपल्याला थोडंसं प्रसन्न वाटतं, घरामध्ये वातावरण प्रसन्न असतं, तर आपण पूजाही मांडू शकतो. ज्यांना जर वेळच नाही तर त्यांनी पूजा नाही मांडली तरी चालते. तर आपण पूजा मांडल्यानंतर आपण संकल्प करावा की नाही करावा, तर संकल्प केलाच पाहिजे, कारण आपण एकवीस दिवसांची जी सेवा करतोय प्रत्येक सेवेला आपण संकल्प केला पाहिजे. संकल्प काय फार मोठी गोष्ट नाही, हातात फक्त पाणी घ्यायचं आहे, फूल अक्षता वगैरे घ्यायचे आहे, कुंकू वगैरे, आणि फक्त स्वामींना एवढंच प्रार्थना करायची आहे की स्वामी माझं हे जे पारायण आहे ते निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या. आणि सर्व इच्छा पूर्ण होतातच, फक्त आपण मनापासून स्वामींची सेवा केली पाहिजे. नाहीतर मग आपण म्हणतो की नाही मी इतके पारायण केले तितके पारायण केले, पण आपलं मन स्वच्छ पाहिजे आणि आपल्या मनामध्ये आत्मविश्वास पाहिजे की नाही स्वामी माझं हे सर्व ठीक करतीलच आणि करतीलच. कारण असं बरेच जणांना आहे की ज्यांना मूलबाळ होत नाही, कोणाचे विवाह होत नाही, नोकरी लागत नाही, नवरा बायकोच जमत नाही, तर अशा अनेक अडचणींवर स्वामी शंभर टक्के मार्ग दाखवतात आणि शंभर टक्के आपल्याला याचे लाभ होतात या सेवेचे. अशा ज्या असाध्य गोष्टी आहे की त्या साध्य होतात आणि स्वामी कृपेने त्या होतातच. फक्त आपण मनापासून आपली इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे. फक्त आपली इच्छाशक्ती असली की आपल्या सगळ्या गोष्टी नीट होतात. आणि तुम्ही ह्या अशा वेळेला गुरुचरित्रही वाचू शकता, सात दिवसांचे गुरुचरित्र पारायणही करू शकतात. तर सगळ्यांनी ह्या सेवा आहे त्या वीस जूनपासून सगळ्यांनी दहा जुलैपर्यंत ह्या सेवा करा आणि मनापासून करा. तर ही एकवीस दिवसांची जी सेवा आहे ती त्यांना ज्यांना एकवीस दिवसांची जमत नसेल त्यांनी सात दिवसाची करा, अकरा दिवसांची करा, पण करा आणि मनोभावे करा आणि स्वामी फळ देतीलच सगळ्यांच्या. पण एवढं आहे की कष्टाला पर्याय नाही आहे, कारण आपण म्हणतो की नाही मी इतक्या सेवा केल्या मग मला आता काही न करायची गरज नाही, तसं काही नाही. आपल्याला आपले कष्ट हे चालूच राहू द्यावं लागतात आणि जी स्वामींची जी सेवा आहे ती आपलं एक गुरुबळ वाढण्यासाठी ते आपण करू शकतो की आपण आपल्याला दुःख तर येणारच आहे आणि दुःखामागे सुख येतं आणि सुखामागे दुःख येतं, तर हे दिवस आपल्याला येणारच आहे. तर आपल्याला आपलं गुरुबळ वाढवण्यासाठी आपली ही स्वामींची सेवा करायची आहे. तर तर तुम्हाला एकवीस अध्याय जर जमत नसेल तर तुम्ही तीन अध्याय घ्या पहिल्या दिवशी, किंवा पाच घ्या किंवा सात घ्या, तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता. आणि अकरा माळी जप घ्यायचा आहे आणि आपल्याला अकरा वेळेला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणताना तुम्ही एक ग्लास पाणी भरून घेऊ शकता, त्याच्यावरती हात ठेवून आपण तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक होई रे म्हणून आपल्याला माहितीच आहे कोणता आहे तारक मंत्र, तर तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि आपल्याला ग्लासावरती ग-, पाणी भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला तो तारक मंत्र अकरा वेळ अकरा वेळेला म्हणायचा आहे आणि ते पाणी आपण मुलांना देऊ शकतो, आपण पिऊ शकतो. खूप प्रभावी आहे तारक मंत्र म्हटलं तर. प्रत्येकाने ही आवर्जून ही सेवा करा, मुलं असो मुली असो कोणीही ही सेवा करू शकतो स्वामींची, फक्त मनोभावे करा आणि सगळ्यांनी आवर्जून करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.